त्र्यंबकेश्वर येथील लाडूचा प्रसाद वाटप केंद्रामधील पुरातन विभागाच्या हस्तक्षेपाला भक्तांचा तीव्र निषेध केला जात असून धार्मिक भावना दुखवू नये विश्वस्त कैलास घुले यांनी दिला आहे. संपूर्ण भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंगपैकी मुख्य ज्योतिर्लिंग म्हणून त्र्यंबकेश्वर येथे विविध धार्मिक विधी केले जातात. त्यात प्रामुख्याने नारायण नागबली, कालसर्पयोग, पिंडदान यामुळे 12ही महिने इथे भक्तांची वर्दळ असते. इथे फक्त भारतामधून नव्हे तर परदेशातून सुद्धा भाविक येत असतात. परंतु काही समाजकंटकांमुळे सदरचे देवस्थान नेहमी वादाच्या भोवऱ्यात असते व काही समाजकंटक धार्मिक वातावरण बिघडण्यासाठी कटकारस्थान करत असतात व देवाला वेठीस धरले जाते. हे प्रकार बंद केले पाहिजेत. या विश्वस्त मंडळ नाशिक जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश हे अध्यक्ष असतात, त्यांना संपूर्ण कायद्याचे ज्ञान असते. तसेच कैलास घुले यांसारखे ज्येष्ठ विश्वस्त आपल्या संपूर्ण धार्मिक विधीचे कट्टर अभ्यासक आहेत. प्रकार त्यांच्या हातून घडणार नाही. राहिला प्रश्न प्रसादाचा, शिर्डी, तिरुपती बालाजी येथेही लाडूचा प्रसाद वाटप केला जातो, कारण भक्तांना भाविकांना शेवटी इथून प्रसाद घेऊन जायचा असतो. त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यात रास्त अपेक्षा एवढीच आहे की भेसळ होणार नाही, चुकीच्या धार्मिक इथून कडून त्याचं वाटप होणार नाही, त्याचे पावित्र्य राखले गेले पाहिजे. याकडे विरोधकांनी लक्ष घालावे. विरोध म्हणून विरोध नोंदवून मी अशी रास्त अपेक्षा भाविकांकडून केली जात आहे. आता आता तरी पुरातन विभागाने जावई शोध मोहीम थांबवावी. मंदिराची कुठे छेडछाड होणार नाही, लोकांच्या धार्मिक भावनांना कुठेतरी ठेस पोहोचणार नाही या गोष्टीची जोपासना करणे व जतन करणे हेच त्यांनी करावे असा गंभीर इशारा भाविकांकडून देण्यात आलाय. त्यामुळे येथे लाडूचा प्रसाद असो, रुद्राक्ष वाटप असो, असे धार्मिक उपक्रम नक्कीच केले गेले पाहिजेत असे BBS संचालक भरत गोसावी यांनी एक हिंदू धर्माचे प्रचार प्रसारक म्हणून आपले विचार मांडले आहेत. व त्र्यंबकेश्वरच्या आजूबाजूमधील काही हॉटेल्स नाही घ्यायला घातला आहे. गॅस सिलेंडरसारखा सर्रास वापर केला जातो. देवस्थानाला धोका निर्माण होऊ शकतो. ते चारी बाजूचे कोट रिकामी करा व देवस्थानाला पूर्व वैभव प्राप्त करून द्या अशी मागणीही काही ट्रस्टींची आहे. त्याकडे पुरातन विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी ललिता शिंदे यांनी केली. देवस्थानच्या चारी बाजूने हॉटेल व्यावसायिक व इतर व्यावसायिक कमी अतिक्रमण केले आहे व गॅस सिलेंडरसारखे स्फोटक पदार्थ तिथे सर्रास वापर केला जातो. त्यामुळे मंदिराला धोका पोहोचू शकतो. यावरती निर्बंध घाला अशी माजी विश्वस्त ललिता शिंदे यांची मागणी आहे.
आलेला आहे.
नमस्कार, मी कैलास वसंतराव घुले, विश्वस्त त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट. आता या विषयाच्या संदर्भात की त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये देवस्थानतर्फे लाडू वितरण आणि विक्री ही प्रसादाच्या स्वरूपात केली जाते आणि त्याच्या संदर्भात भारतीय पुरातत्व खात्याने यावर आक्षेप घेत एक पोलिसांकडे अर्ज केलेला आहे आणि त्या संदर्भात गुन्हा नोंदवण्याची विनंती केलेली आहे. या संदर्भात मला आपल्या वृत्तपत्र वाहिनीने आणि दृकश्राव्य वाहिनीने काही माहिती मागवली होती. तर सर्वप्रथम म्हणजे हे सदरचे मंदिर हे मॉन्युमेंट ह्या डेफिनेशनमध्ये येतं काय याच्यावर उहापोह होणं गरजेचं आहे की मॉन्युमेंट म्हणजे स्मारक आणि हे मृत व्यक्तीचं किंवा एखादा ठेवा असतो राष्ट्रीय याचा संस्कृतीचा यासाठी असतो. हे पूजास्थळी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या देवस्थानच्या मालकीच्या जागेमध्ये आणि भाविकांच्या अनेक वर्षांच्या मागणीनुसार आणि देवस्थानचा यापूर्वी बंद पडलेला उपक्रम चालू केलेला आहे. 2002 सालापासून तर 2009 सालापर्यंत या ठिकाणी लाडू प्रसाद विक्री प्रभुप्रसाद या नावाने केले जात होतं. त्याच्यानंतरच्या कालामध्ये 2009 ते 2013मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये देवस्थानची घटना फायनल होण्याच्या दृष्टीने इथे कोणत्या प्रकारचे लोकल सेक्टरची बॉडी अस्तित्वात नसल्यामुळे हा प्रसादाचा वितरणाचा जो आहे हा म्हणजे प्रकल्प बंद पडलेला होता. 2013 नंतर 2018च्या कालावधीत हा प्रकल्प चालू होता आणि त्यावेळेस प्रसादाच्या स्वरूपात शिरा, नंतर लाडू असतील, राजगिऱ्याचे लाडू असतील, ग्लुकोजच्या बिस्किटाचे पुडे असतील, तसं भाविकांच्या वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करून राबवले जात होते. दरम्यानच्या काळात करोनाच्या आपत्तीच्या कालावधीमध्ये हा उपक्रम बंद पडलेला होता आणि देशोविदेशातून भाविक या ठिकाणी येतात आणि ते या ठिकाणी प्रसादाची मागणी करतात. मध्यंतरी आम्ही खिचडीचा प्रसाद वितरण केला, परंतु खिचडी टिकत नाही, खराब होते, विषबाधा होऊ शकते, लोक भाविक श्रद्धेने ते बाहेरगावी घेऊन जातात आणि मग ते टिकण्याच्या दृष्टीने योग्य असा जो आहे तर सगळ्या ठिकाणी लाडूचाच प्रसाद दिला जातो. म्हणून आम्ही हा जुना बंद पडलेला उपक्रम नव्याने चालू केलेला आहे. हा काही नवीन उपक्रम नाही आहे आणि भाविकांना त्याच्यातून अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. सुमारे 5000 पेक्षा जास्त भाविक या उपक्रमाचा फायदा घेत आहेत आणि हा पूर्ण जो प्रसादाची जी योजना आहे ही ना नफा ना तोटा या तत्वावर चालवली जाते. आणि मेन म्हणजे या उपक्रमामधून गावातील 25 एक महिलांना रोजगार मिळालेला आहे, स्थानिक तरुणांना रोजगार मिळालेला आहे. त्याच्यामुळे कोणाच्या पोटावर पाय आणून असा जो काही अपप्रचार केला जातो की हा उपक्रम बंद पडलेला आहे किंवा हा बंद पाडायचा आहे किंवा बंद केला जावा, अशा स्वरूपाचा रेटा निर्माण करणं ही एकदम चुकीची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, पुरातत्व खात्याने अशा प्रकारच्या कोणत्या नियमाच्या उपविधीमध्ये तरतूद आहे अशा संदर्भात कारण की देवस्थान न्यासाचे जे अध्यक्ष आहेत हे जिल्हा न्यायाधीश आहेत, त्यांना मला असं वाटतं की कायद्याचं परिपूर्ण ज्ञान असल्यामुळेच त्यांना या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे. तर त्याच्याबद्दल बरोबर त्याच्यासाठी आमच्या चेअरमन साहेबांबरोबर बसून पुरातत्व खातं हे या गोष्टीचं समाधान शोधू शकले असते, परंतु नेहमीच्या याच्याप्रमाणे देवस्थानने कोणताही भाविकांसाठी एखादा उपक्रम केला तर ते त्याचा विरोध करतात आणि ही गोष्ट वारंवार घडत आहे. मी याच्यामध्ये काही गोष्टी मला स्पष्टपणे अशा सांगाव्या लागतात की हे देवस्थान जे आहे किंवा देवस्थानची ही मिळकत आहे ही काही पुरातत्व खात्याच्या मालकीची नाही. पुरातत्व खात्याचं जे गठन आहे हे प्राचीन वास्तूंचं, ऐतिहासिक वास्तूंचं संरक्षण, संवर्धन, दुरुस्ती आणि देखभाल या उदात्त हेतूने भारत सरकारने सुरू केलेलं आहे. त्यांनी त्यांचं काम त्यामध्ये जे करण्यासारखं आहे त्या कामावर त्यांनी त्यांचा फोकस करावा. भाविकांच्या श्रद्धेला त्या ठिकाणी तडा जाईल अशा प्रकारे त्यांची वागणूक आहे ही नेहमी असते, ही त्यांनी या ठिकाणी बंद केली पाहिजे. आज ते त्र्यंबकेश्वर देवस्थानमध्ये आहे, तिरुपतीमध्ये आहे, शिर्डीमध्ये आहे, अशा अनेक ठिकाणी आपल्याला घेता येतील की ज्या ठिकाणी अशा प्रकारे प्रसादाचं वितरण व्यवस्था चालू आहे. भाविकांमध्ये आम्ही 2 दिवस बंद केलं तर भाविकांनी अक्षरशः आमच्या त्या काउंटरवर लाथा बुक्क्या मारून आम्हाला भंडावून सोडून आम्हाला हमको प्रसाद चाहिए, हमको प्रसाद चाहिए म्हणून त्या ठिकाणी अखंड तांडव केला. शेवटी आम्ही पुरातत्व खात्याचा त्रास नको आणि आम्हाला आमचा उपक्रम चालू ठेवायचा आहे, अक्षरशः उन्हामध्ये एक छत्री लावून भाविकांनी त्या ठिकाणी प्रसादाचं आम्ही वाटप करतो. तर हे जे काही आहे याच्यासाठी सुसंवाद घडणं अतिशय गरजेचं आहे. गावामध्ये पण अनेक ठिकाणी प्रसाद विक्रीची केंद्र आहेत, त्याच्यासाठी सुद्धा त्यांचा एखादा रोष असू शकतो की आमच्या प्रसाद विक्रीमुळे त्यांच्या धंद्यावर काहीतरी परिणाम होतोय किंवा काय होत असेल, तर आम्ही त्याबाबत पण सजग आहोत. आम्ही लवकरच त्यांना पण सामावून घेण्यासाठी अधिक व्यापक स्वरूपात या योजनेला कसं मूर्त स्वरूप देता येईल याच्यासाठी प्रयत्नशील आहे. एक महिना झाला, एक महिन्यामध्ये तुम्ही इतका संपूर्ण त्याचा गदारोळ करून पुरातत्व खात्याच्या माध्यमातून अशा प्रकारे जर कोणत्या उपक्रमाला जर विरोध करत असेल तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि पुरातत्व खात्याला करण्यासारखे खूप उपक्रम देवस्थानच्या प्रांगणात प्रलंबित आहेत. अनेक वास्तूंच्या मोडतोड, झीज, क्षरण झालेलं आहे, त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. कोटाला लागून हॉटेलचे सिलेंडर ठेवलेले आहेत, तर त्या ATSच्या ऑडिटमध्ये बऱ्याच वेळा ते डिटेक्ट झालेले आहे. त्या गोष्टीवर त्यांनी काहीतरी एक समाधान शोधून दिलं पाहिजे. आजकाल इलेक्ट्रिकल शेगड्या आलेल्या आहेत, त्या वापरायला ते सांगू शकतात. आणि त्यांच्या एखाद्या कर्मचाऱ्याचं पण तिथे प्रसादाचं दुकान आहे का याच्याविषयी पण त्यांनी ती चौकशी केली पाहिजे. कोटाला लागून काही पक्क्या स्वरूपाची बांधकामं झाली आहेत का, मग त्याच्याविषयी काही ठोस स्वरूपामध्ये काही कारवाई करता येईल का, अशा अनेक गोष्टी आहे. मी काही कोणत्या गोष्टीकडे म्हणजे म्हणजे आरोप करून या गोष्टीचं गांभीर्य कमी करत नाही. याच्यामध्ये सुसंवाद साधून कायद्याच्या तरतुदी आणि त्रुटी हे आपण तपासून घेऊन संयुक्तपणे आम्ही त्यांना आवाहन करतो पुरातत्व खात्याला की संयुक्तपणे एक बैठक आयोजित करा. आमच्या जुन्या चेअरमन साहेबांची बदली झाली आहे, नवीन चेअरमन त्या ठिकाणी नियुक्त होतील. आत्ता पूर्ण वेळ आत्ता जे आहे त्यांच्याकडे टेम्पररी चार्ज आहे आणि एकत्र देवस्थानचे विश्वस्त.
नाशिक महानगरपालिका सर्व.